रोहा धाटाव m.I.D.C. औद्योगिक क्षेत्रामधील हॉयबाख् कलरंट्स इंडिया लिमिटेड कंपनीमध्ये 8:30च्या दरम्यान लागली गोडाऊनला भीषण आग. ही आग लागताच अग्निशमन दलाने त्या ठिकाणी येऊन ही आग आटोक्यात आणली, परंतु लागलेल्या आगीमध्ये कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समजते. तर सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंत मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.